पवार साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये पवार साहेबांनी देशाला, सत्ताधाऱ्यांना, त्याचबरोबर निवडणूक आयोगालाही काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. त्या पत्रकार परिषदेत त्यांचा प्रामुख्याने एकच मुद्दा होता, तो म्हणजे राहुल गांधींना पाठिंबा देणं. त्यांच्या मते राहुल गांधींनी जे प्रश्न उपस्थित केले ते प्रश्न व्यक्तिगत नाहीयेत, तर ते प्रश्न लोकशाहीसाठी आणि समाजासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यांना पत्रकार परिषदेतून मुख्य मुद्दे काय सांगायचे होते? त्यातला पहिला मुद्दा म्हणजे केंद्रीय संस्था कॉम्प्रोमाइज झाल्यात आणि दुसरा मुद्दा म्हणजे ओबीसी आरक्षण, त्याचबरोबर जातनिहाय जनगणना, ज्यातून समाजात पडणारी फूट. पवार साहेबांनी ओबीसी समाजासोबत असलेला जुना संबंध, मंडल आयोगातील त्यांची भूमिका आणि त्याच पद्धतीने आरक्षणातील त्यांचं योगदान हेही सांगण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ पवार साहेबांना ओबीसी मतदार पुन्हा एकदा आपल्याकडे आकर्षित करायचे. तसंच त्यांनी दिल्लीमध्ये घडलेली त्यांच्यासोबतची एक घटना सांगितली. त्यामध्ये त्यांना दिल्लीतल्या निवासस्थानी दोन व्यक्ती भेटण्यास आले. त्यांनी सांगितलं 160 पेक्षा जास्त जागा आम्ही विधानसभेत तुम्हाला जिंकून देऊ. त्यानंतर ते दोन व्यक्ती राहुल गांधींना भेटायला गेले, तिथेही त्यांनी त्याच गोष्टी सांगितल्या. त्यानंतर rahul gandhi आणि पवार साहेबांची चर्चा झाल्यानंतर त्या गोष्टीला त्यांनी साईडला केलं. या अनुभवाचं उदाहरण देत अप्रत्यक्षपणे त्यांनी सांगितलं की निवडणुकांमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात, पण त्या गोष्टी सिद्ध करणं अवघड असतं. राजकीय पटलावरती पवार साहेब या सगळ्यात शांतपणे पावलं टाकत आहेत. थोडक्यात ही पत्रकार परिषद फक्त राहुल गांधींना पाठिंबा देणारी नव्हती, तर ओबीसी मतदार पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न होता. त्याचबरोबर केंद्राविरुद्ध प्रश्न उभे करणारी होती आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा देणारी होती. यावर आपलं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा.